सर्व प्रकारचे स्नॅक्स अवेलेबल आहेत.
खूप सुंदर वाटते आणि घरून आपण ऑनलाईन डिलिव्हरी पण करू शकतो, त्याच्याने पोट भरेल लगेच. तुम्ही काय रिकमेंड करू शकाल? मग तू रोज येतोस इकडे? पोट पूर्ण पॅक झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत मुंबईतील लालबाग येथे आणि आजचा दिवस आहे ना आपला पूर्ण चीट डे असणार आहे. चीट डे म्हणजे मला ते सर्व स्नॅक्स वगैरे ते सर्व आवडते, पण मी ह्याच्यासाठी टाळतो कारण की माझा ना त्याच्यावरती अजिबात कंट्रोल नाही आहे. आणि आज मी ठरवलं आहे, म्हणजे हां खूप दिवसांनी ठरवलं आहे की आपण काहीतरी खाऊया आणि त्याच्यासाठीच आपण इथे आलो आहोत लालबागमध्ये एका कॅफेमध्ये.
खूप दिवसांनी.
तर कॅफेचं नाव आहे लालबागकर, जे दिग्विजय चाळच्या एक बरोबर बाजूला आहे आणि लालबागच्या राजाच्या थोडं 5 मिनटं पुढे आहे. बघा इथे माझ्या बॅक साईडला आहे लालबागकर म्हणून. तर मी तिथे गेलो होतो, पहिला बघितले मेनू वगैरे कसं काय, तर मला जरा जास्तच जरा मेनूचे पदार्थ वाटले, तर म्हटलं की आपण इथे ट्राय करूया. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया कोणते कोणते पदार्थ मिळतात वगैरे सर्व काही. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा आहे तो lalbaugkar cafe जिथे आपण जाणार आहोत. इथे बरोबर या बाजूला समोर इथे बघा हा लालबागचा राजाचा सिग्नल आहे, समोर पेट्रोल पंप आहे, या साईडला काळा चौकीचा नाका आहे हा, आणि या दिग्विजय चाळ बॅक साईडला दिग्विजय चाळ आहे आणि आपण आता या कॅफेमध्ये चाललोय. चला, नमस्कार ताई, काय काय मिळते तुमच्याकडे पदार्थ वगैरे?
आमच्याकडे सर्व प्रकारचे स्नॅक्स अवेलेबल आहेत.
Okay,
Sandwich, pizza, pasta, pav bhaji, milkshake, mocktails, juice.
अच्छा, मग एवढे सारे आहेत म्हणजे आपण बरोबर ठिकाणी आलो आहे.
Yes.
पूर्ण चीट डे होणार आहे आपला. दे बघू, थांब आधी ठरवूया, नंतर काय ते आपण ऑर्डर करूया. ये. ताई, आता आमची ऑर्डर ठरलेली आहे काय घ्यायचं आहे ते. एक fully loaded fries, tandoori paneer pizza, masala cheese sandwich आणि मोजिटोमध्ये कुठला बोललीस?
Okay.
ते ब्ल्यू ओशन मोहितो, त्यात ब्लूबेरी असणार ना?
Yes, blue syrup right.
ब्लूबेरीच ना?
आणि पण आम्हाला ना मिल्कशेकमध्ये आम्ही थोडे कन्फ्यूज होतो, तर तुम्ही काय रिकमेंड करू शकाल?
आमच्याकडचा ड्रायफ्रूट मिल्कशेक फेमस आहे.
Dry fruit shake.
Yes, dry fruit shake.
Okay, ठीक आहे, चालेल, तुम्ही द्या तो ऑर्डर. साधारण किती वेळ लागेल?
तरी 10-15 मिनटं पूर्ण प्रिपरेशन.
अरे ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you. मित्र, तू काय ऑर्डर केली आहे इकडे?
White sauce pasta.
White sauce pasta. म्हणजे तू पहिल्यापासून इथे येतो की फर्स्ट टाईम आला आहे?
पहिल्यापासून.
पहिल्यापासून येतो. कशी आहे टेस्ट वगैरे?
चांगलं.
आणि तुला यांच्याकडलं काय आवडते?
मग पाच सहा बर्गर आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you. ताई, तुमच्या किचनमध्ये येऊ शकतो का?
हां, येऊ शकता, पण चप्पल बाहेर काढून.
हो ठीक आहे, चालेल.
पार्सल सिस्टम आहे का इकडे?
येस,
आणि जर कोणाला ऑनलाईन जर मागवत असेल तर?
हो, ऑनलाईन आपल्याकडे झोमॅटो आणि स्विगी अवेलेबल आहे.
ओके, मग ते तरी डिस्टन्स किती, कुठल्या अंतरापर्यंत तरी जाते?
तरी आपल्या 2 ते 5 किलोमीटरपर्यंत जातो.
5 किलोमीटरपर्यंत. ओके, ठीक आहे, चालेल.
राव जाम भूक लागली, कधी येणार?
हां, येईल येईल आता लवकरच आपली ऑर्डर. हां,
राहू, तुला रोज येतोस काय? हा, रोज येतो.
दररोज येतोस? तुझी फेवरेट डिश काय इकडे?
पास्ता आहे, white sauce pasta.
White sauce pasta. आणि तू कधीपासून येतोस तरी पण?
आता म्हणजे जून जुलैपासून.
म्हणजे तरी 3-4 महिने झालेत.
हो.
मग तू रोज येतोस इकडे?
जास्त.
नाही, फ्रेंड्स वगैरे पण येतात कधीतरी म्हणजे.
तुझी फेवरेट डिश इकडली पास्ता, आणि अजून दुसरं काय?
अजून दुसरं बर्गर वगैरे पण.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चला. कितवीला आहेस तू?
नाईन्थला.
नाही, अजिबात वाटत नाहीस. <laughs> तर चला, आता आमची इथे फायनली डिश आलेली आहे आणि डिशचं प्रेझेंटेशन आहे ना, हां, खूप सुंदर वाटते.
एक नंबर आहे.
हे बघा, या ठिकाणी हा पनीर पिझ्झा आहे, इकडे फ्रेंच फ्राईज आहेत, इकडे कुठलं आहे,
चीज, मसाला चीज.
हा मसाला चीज सँडविच, इथे मोजिटो घेतलेला आहे आणि आमचा अजून ड्रायफ्रूट शेक आहे तो यायचा बाकी आहे.
शेक यायचा बाकी.
सुरुवात कुठून करूया?
पिझ्झा.
कुठूनही सुरुवात कर, शेवटी आज चीट डे होणारच आहे, तू कुठूनही सुरुवात करतेच होणार आहे. आणि तिकडे आमच्या बाजूला एक मित्र बसला ना, तो त्याने पण फ्रेंच फ्राईजच मागवलेत. मित्रा, फ्रेंच फ्राईज कसे वाटले?
खूप छान आहे.
तू फर्स्ट टाइम आलास की यापूर्वी आला होतास?
ना, येलो पे पहले ये आया है.
फर्स्ट टाइम आला होतास?
नाही.
नाही, ह्याच्या पहिले आला होतास.
नाही, पहिले आला होता.
ओके, ह्याच्या पहिले मस्त वाटलं एकदम.
हो हो.
ओके, ठीक आहे, thank you. तू काय क्लासवर ना आला काय?
हा हा.
क्लासवरनं डायरेक्ट येते.
हो.
<laughs> ठीक आहे, चल. तो क्लासवरनं आलो आणि आपण इथे खायला आलो आहे. आणि बघा, आता आम्ही खायला सुरुवात पण करतो. कशी आहे टेस्ट?
छान आहे, मस्त आहे.
छान आहे. लेअर वगैरे सगळं, पनीर वगैरे.
हे स्वतः बनवता का? तर लिहिलं होतं त्यांनी, हे रेडीमेड नाही आणत.
काय म्हणतो? अच्छा, विचारतो.
छान आहे. ह्याचा पिझ्झाचा हा डो तुम्ही स्वतः बनवता ना?
येस, आम्ही स्वतः बनवतो.
सांगितलं ते स्वतः बनवत.
हां हां, तरी ती ही बोललीच की हे स्वतः बनवतात म्हणून. पिझ्झा आतापर्यंत खूप आवडलेला आहे.
Okay, thank you.
बाकीच्या गोष्टी आम्ही बघतो ट्राय करून. हा तुमचा कॅफे आहे तो, त्याचं टायमिंग काय आहे?
आमचा दुपारी 1 ते रात्री 11 वाजेपर्यंत असतो आणि सोमवारी बंद असतो.
दुपारी 1 ते रात्री 11 वाजेपर्यंत आणि सोमवारी बंद असतो. बाकी सर्व दिवस चालू असतो 1 ते 11 वाजेपर्यंत.
येस, 1 ते 11.
आणि याची सुरुवात कधीपासून झाली?
1 मेपासून चालू झालं आहे. 1 मे 2023.
1 मे 2, म्हणजे आता ऑलमोस्ट वर्ष होईल आता.
येस, आता वर्ष.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. चल, फ्रेंच फ्राईज कसे आहेत
हे मस्त आहे.
काय?
हे छान आहे.
ॲक्च्युली ते सॉस टाकलेत ना, त्याच्यामुळे त्याची टेस्ट ही अजून भारी वाटते.
प्राईस
फ्रेंच फ्राईज चांगलेच असतात, पण ती सॉसमुळे अजून भारी वाटते. आणि तो मित्र पण तिकडे फ्रेंच
पिझ्झापेक्षा हे मला आवडले जास्त. हां.
पिझ्झापेक्षा, आणि त्याच्यामध्ये कॉर्न पण आहेत ना, म्हणून अजून ॲडिशनल.
हम्म.
आता सँडविच बघ, सँडविच तरी कशाला ठेवलं आहेस बघ, ट्राय करून.
सगळं हळूहळू खाल्लं असतं ना.
ये भाई, आपलं अर्ध अर्ध आहे सगळं, लपडी नाही पाहिजे.
<laughs>
हां,
हम्म. मस्त आहे.
छान आहे.
ते शेवटचं तर हे पण ट्राय. नाही, अजून एक आहे ना.
हां, ते शेवटला येणार.
ते शेक छान आहे आपण.
छान आहे.
हम्म.
हां,
मस्त आहे.
मस्त आहे. म्हणजे टेस्ट पण चांगली आहे आणि इकडलं प्रेझेंटेशन पण मस्त आहे.
हां.
तर चला आता संपवायचं आपल्याला एवढं. मला वाटत नाही याच्याने माझं पोट भरेल, पण बघूया तरी पण. हा जो कॅफे आहे तो लालबागला आहे, दिग्विजय मिलच्या बाहेर जो बसस्टॉप आहे तिकडे आहे. इथे आपण मित्रांसोबत वगैरे किंवा घरच्यांसोबत वगैरे या ठिकाणी येऊ शकतो, पार्सल पण घेऊ शकतो आणि घरून आपण ऑनलाईन डिलिव्हरी पण करू शकतो. हां, thank you. आणि हा बघा आता आपला ड्रायफ्रूट शेक पण आलेला आहे, पूर्ण ड्रायफ्रूटने भरला आहे.
मस्त आहे.
मस्त आहे,
ते तुला, हे मला.
पण ते लोडेड असेल माहिती आहे तुला, त्याच्याने पोट भरेल लगेच.
हम्म.
ड्रायफ्रूट वगैरे आहे ना सर्व.
मस्त आहे.
ताई, तुम्ही कोणत्या म्हणजे ऑर्डर वगैरे पण घेतात का? म्हणजे
आम्ही बड्डे पार्टी वगैरे ऑर्डर घेतो.
अच्छा, म्हणजे बर्थडेसाठी काही ह्याच्यामध्ये?
Burger, pizza.
हां, अच्छा, ह्याच्यामधलं काही लागेल तर म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही सर्व्हिस देऊ शकतात काय?
Yes. Yes.
म्हणजे तिकडे तुमचं स्टॉल वगैरे लावणं त्यांच्या इकडे त्यांच्या त्या एरियामध्ये, आणि तुम्ही तर तसं करू शकता. आणि मोठे कोणते जर ऑर्डर वगैरे असेल, म्हणजे कंपनीमध्ये वगैरे काही असते फंक्शन वगैरे, हां, तर ते
Yes, right. डिलिव्हरीसाठी वगैरे आम्ही पूर्ण हे करतो.
ओके, ते पण तुम्ही घेतात वगैरे.
Yes, right.
Okay, ठीक आहे, thank you. चल संपव. चल भाई, फायनली संपलं.
पोट फुल झालंय.
हां, तेच ना.
By the way, तुम्हाला टेस्ट कशी वाटली?
नाही नाही, छान होती. मला फ्राईज जास्त आवडले.
मला पिझ्झा आणि मोजिटो.
हां, फ्राईज मला आवडले.
हां, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you. Thank you.
चल तर चला मित्रांनो, फायनली आम्ही या lalbaugkar कॅफेमधून निघालेलो आहे.
खूप महिन्याने, म्हणजे अंदाजे किती महिन्याने असेल?
नाही आठवत. मी लास्ट टाइम पिझ्झा कधी खाल्लेला खरंच आठवत नाही मला.
मी पण नाही, मी 5-6 महिन्यापूर्वी असेल. म्हणजे मला आवडते पण मी इग्नोर करतो, कारण मग खाल्लं ना मग असं होते की म्हणजे कंट्रोल नाही होत, कंट्रोल नाही होत.
ताबा नाही राहत.
मग कसं एकाने पोट नाही भरत. मला आवडते खूप ते, पण कसं आहे शेवटी कधीतरी ताबा ठेवावा लागतो.
हा.
तर आता आपण या लालबागकर कॅफेमधनं निघालेलो आहे, जे दिग्विजय मिलच्या इकडे आहे आणि लालबागच्या राजापासून पुढे एक 3 ते 4 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. याच्या बरोबर अपोजिट साईडला ना पेट्रोल पंप आहे आणि काळा चौकीचं सिग्नल आणि लालबागच्या राजाचं सिग्नल दोघांच्या बरोबर हे मध्ये आहे आणि बसस्टॉपच्या या मागे आहे. lalbaugkar नावाचं कॅफे आहे. तुम्हाला ॲड्रेस वगैरे सर्व दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रकारचे स्नॅक्स मिळतात. म्हणजे एखाद्याला स्नॅक्सची किती पण आवड असेल, आवड निवड असेल ना, तरी त्याला कोणाला तरी इथे चॉईस नक्की भेटणार. खूप सारे पदार्थ या ठिकाणी आहेत. यांची ऑनलाईनसुद्धा सुविधा आहे, पार्सल पण इथून घेऊ शकतो. आणि बड्डेसाठी वगैरे वेगळ्या वेगळ्या हां, आणि बड्डेसाठी वगैरे काही फंक्शन वगैरे असेल ना, त्याच्यासाठी पण आपण या ठिकाणी ऑर्डर करू शकतो.
बल्कमध्ये ऑर्डर पण घेतात. पार्टी बिर्टी. हा.
त्या ताई होत्या, त्या ताई चालवत होत्या, प्रेझेंटेशन वगैरे मस्त होतं, टेस्ट पण छान होती. तर आता आपण इथून निघतोय आणि मला आता जेवणाची भूक नाही आहे,
एवढं खाल्लं.
पोट पूर्ण पॅक झालेलं आहे. तर आता मी इथून निघतोय. हा व्लॉग कसं वाटलं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.